उदयनराजे कायम आपल्या वेगवेगळ्या स्टाईलमुळे चर्चेत असतात. सध्या त्यांनी अभिनेते निळू फुले यांची केलेली नक्कल सोशल मीडियावर प्रचंड चर्चेचा विषय ठरत आहे.
सरपंच म्हणल्यानंतर जाणार मास्तर, अहो मास्तर मास्तर, हा पोरगा नापास होतो, काय करायचं? म्हणजे पोराची आई खूप रडते सकाळ. पोरग परीक्षेलाच बसलं नाही, शून्यपैकी शून्य. हा मास्तर एवढं कळत असतं, त्या दोन शून्याच्या पुढं एक लावला म्हणजे 100 पैकी 100. तो बसला नाही, पण हा परीक्षेला बसला, याला 100 पैकी 100 मार्क आपण कसे मिळवून द्यायचे त्यासाठी जीवाची परिकष्टा करणार. तुम्हाला पण वाटत असेल वा शून्यपैकी शून्य, हा शून्यपैकी शून्य नाही, 100 पैकी 100 मार्क तुम्ही द्या.